नाटकाचा प्रसंग आहे की एक ग्रामीण भागातला मुलगा विदेशात शिकायला गेलाय आणि अ, तिथे त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याचं एका जुडी नावाच्या विदेशी मुलीसोबत सूत जुळलंय आणि तो तिच्याशीच लग्न करणार आहे आता. आणि ग्रामीण भागातलं हे वऱ्हाड लग्नासाठी जाणार आहे लंडनला. तर या अ, लंडनच्या प्रवासादरम्यान काय गमती जमती घडतात ते ह्या एकांकिकेतून मी तुम्हाला सादर करून दाखवणार आहे. तुम्हाला कळली का बातमी? तुम्हाला तुम्हाला नाही आणि तुम्हाला अगं बाई नाही, फक्त मलाच कळली की काय? अहो आता तारीख पक्की झाल्यावर तुम्ही आम्ही लेकरं बाळ संगू मंगू टिंकी पिंकी निक्या सगळ्यांना लंडनला जायला मिळणार आहे बाई. आता लंडनला जायला म्हटलं की किती तयारी करावी लागणार. चला गो आवरा गो, बरोबर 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 बरोबर. अगं सुमे, अगं सुमे, बाई या बाया म्हटल्या ना की नुसतं दिवसभर इथं तिला तिचं हिला करत राहणार, भांडण लावत राहणार. आणि एकदा का बाईच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला की वस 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 वस, थांबायचं नाव नाही. अशा बायांना ना मला हात जोडून सांगावं असं वाटतं की अगं बाई जरा थांब, अगं किती बोलशील, अरे जरा दम घे, श्वास घे, किती बोलशील. बाई मी जरा जास्त बोलले का? अहो आता बाई माणूस काम कामात बोलतो होत बोलतो बघा. आणि आता बाई माणूस बाईशी नाही बोलणार तर काय गुराढोरांशी बोलेल होय? शांत. सकाळपासून काम कर कर जीव नुसता गळगळ झालाय बाई. अगं कुमे, अगं कुमोद, बाई कुठे गेले या? सुमे, अगं सुमित्रा, अगं बाई या इकडं, अगं गप्पा मारू जरा. अगं बाई किती काम करावं, खरंच जीव गळगळ झालाय. या बस गप्पा मारू. अगं बाई सुमे, त्या लंडनच्या पोरीच्या बापाचं नाव काय म्हणे ते जानराव, आणि पोरीचं नाव आहे काय म्हणे ते जुडी. आता जुडी शेपूची की मेथीची का? अगं बाई लेखी बाळींची नाव कसे असावेत ग? शांताबाई, कमाबाई, रमाबाई, देवकाबाई, हे काय तर म्हणे जुडी. अहो आत्या, अहो लंडनची पोर आहे ती, लंडनमध्ये तशीच नावं असतात, जुडी फुडी एलिझाबेथ तशीच असतात नावं. लंडनची सून मिळणारे तुम्हाला अजून काय पाहिजे बाई? हो गो खरं सांगते ग सुमे तू. अगं ती शांती आहे ना शेजारची, तिने आणली सून करून शहरातली, म्हणते माझी सून गोरी गोरी नक्षत्रावाणी चंद्रच पौर्णिमेचा म्हणती.
आता बघ काय सांगते मी तिला. म्हणते पंचक्रोशीत माझ्या सुनेसारखी सून नाही. अशी माझी सून म्हटली गोरी गोरी नक्षत्रावाणी. आता आणते मी लंडनची जुडी आणि मोडतेच तिची खोडी. बाई अगं लंडनला जायचंय, किती का तयारी करावी लागणार. इथं गप्पा मारत बसले तुम्ही. आले आले जाऊ बाई. अहो जाऊ बाई, मला बोलवलं का तुम्ही? अहो कोणाला शोधताय वंसन ना? अहो सकाळपासून मी पण त्यांना शोधायले बघा. कुठे गेले बाई, दिसतच नाही. त्या बघा आल्या. अहो वंस वंस, आपल्याला झाडू मारायचंय, फरशी पुसायची, कपडे धुवायचे, भांडे घासायचे. वंस वंस वंस. बघितलं ना, काम सांगितलं तर कशी ऐकल्याचं न ऐकल्यासारखी गुरगुर करत निघून गेली ते. मेनगुणी कुठली. तुम्हाला सांगते, गेली का? गेली ना? गेली का? गेली. तुम्हाला सांगते, काहीच काम करत नाही, अजिबात नाही. आणि काय झालं की बाई म्हणते माझ्यामुळं, काय झालं की म्हणते माझ्यामुळं. महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री, बाई म्हणते माझ्यामुळं. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर बाई म्हणते माझ्यामुळं. अहो एवढंच नाही, शेजारच्या सुलवंसना लेकरू झालं तर ही म्हणते माझ्यामुळं. बाई शेजारच्याने बंगला घेतला तर बाई म्हणते माझ्यामुळं. गाडी घेतली तर म्हणते माझ्यामुळं. एवढंच काय, शेजारचा म्हातारा गचकला तो हिच्यामुळं. बाई जाऊ बाई गेली ना? आले की सांगा बरं. तसं काही मी भीत नसते कोणाच्या बापाला, पण आले की सांगा हो. बाई जाऊ बाई, तुम्हाला म्हणून सांगते, परवा यांना सांगायला गेले तुमच्या बहिणी अशी की तशी, वरून मलाच म्हटले तूच तशी तूच अशी. बहिणीबद्दल आणि आईबद्दल काही सांगायला गेलं की असंच असतं. नेहमी आपल्या बहिणीची आणि आईची बाजू घेणार. तुम्हाला म्हणून सांगते जाऊ बाई, तुम्हाला सांगते जाऊ बाई, मी होती म्हणून टिकली आणि आज संसार इथवर आला. नाहीतर तुम्हाला सांगते इथे दुसरी असते ना. आली का? आली बाई. अगं बाई वंस, आणि तुम्ही आराम करायचा होता ना थोडासा, आणि माहेराला येऊन काही लेकरी बाळी आराम. अहो काही काम करतात का लेकरी बाळी माहेराला येऊन? नाही नाही, जा बरं झोपा तुम्ही. अहो वंस, आम्ही हाव तो एवढ्या बाया कामाला आहेत आणि तुम्ही कशाला ठेवते का? ठेवा हातातलं का? बघितलं ना, ठेव सांगितलं की लगेच ठेवून निघून गेली ते. इतकी का काम चुकार आहे तुम्हाला सांगू. तशीच आहे आई बी तशीच, पोरगी बी तशीच. जाऊ दे बाई, आपल्याला काय किती काम करे पडलंय का.
सुमित्रा, अ, सुमे सुमे, तू माझं एक काम कर बरं. अगं ही आपले घरातले लेकर आहेत ना सगळे दलिंदर, त्यांना सगळ्यांना खंगाळून काढ एकदा. मोटर लावून गाड्या धुतात ना तसं खंगाळून काढ. अगं किती दलिंदर दिसतात ते पाहुण्यांसमोर, नाकाच्या नळपट्या घेऊन आणि नाकातल्या मेकणासोबत खेळत येतात पाहुण्यांसमोर. आणि एवढंच नाही, पाहुण्यांसमोर आईच्या कंबड्याला लटकितात आणि वरून म्हणतात आई भुक, आई भुक. अगं कसं दिसतंय ते? तू काम कर माझं, ते काम कर पटकन. सर्व तयारी झाली आहे. पुढे हे वराड आलेले मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरती. एअरपोर्टवरती यांच्यासोबत काय गमती जमती घडतात ते बघूया. May I have your attention please? May I have your attention please, Mister Kashinath Patil? Mister Kashinath Patil, your flight is going to take off in the next fifteen minutes. Please reach there early. Mister Kashinath Patil, your flight is going to take off in the next fifteen minutes. Please reach there early. Mister Kashinath Patil, या बया, या सटवीला तुमचं नाव कसं काय माहिती हो? कवापासून त्या गंगाळ्यातून ओरडायली आहे मिस्टर काशीनाथ पाटील, मिस्टर काशीनाथ पाटील. अहो आई, ती सांगते की तुमचं विमान आता पंधरा मिनिटात उडणार आहे, तर लवकर या, नाहीतर विमान उडून जाणार. अगं बाई, पंधरा पंधरा मिनिटात विमान उडणार? अरे निख्या बाळ्या पिंट्या, अरे चला. अगं सुमे सुमे, अगं कुमे, अगं चला पटपट, म्हणजे पोरांना घ्या ग. आई पिंट्या पडला बघतो का ग? तुम्ही काय इथे फक्त नटून थटून काही मुरडायला आल्यात का? जगा मागा आणि मला बघा, पोरांकडे बघा. चला ग पटपट चला, कोणी राहिलं तर नाही ना? अगं छबू आत्या कुठे दिस, छबू आत्या कुठे गेल्या? छबू आत्या, छबू आत्या, अ- छबू आत्या, छबू आत्या, बाई छबू आत्या गेल्या. छबू आत्या आल्या का? आल्या बाई, चला चला चला. छबू आत्या, तुमची तुमच्या गाडीला असा मध्ये मध्ये ब्रेक मारत जाऊ नका बरं, आम्हाला वाटतं की गेल्याच. चला आता. बाई सुमे, अगं हे तर लयच मोठं आहे गो, भुंगच्या भुंग. अगं हे तुकड्या तुकड्यात उडतं की पूर्णच उडतंय? अहो आई, विमान आहे ते, तुकड्या तुकड्यात कसं उडेल? पूर्णच उडतंय ते. नंतर हे सगळे प्रवासी बसले विमानात. इंडिगो एयरलाइंस की तरफ से सारे प्रवासियों को सूचना है, कृपया अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए और अपने फोन स्विच ऑफ कीजिए. इंडिगो एयरलाइंस की तरफ से सारे प्रवासियों को सूचना है, कृपया अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए और अपने फोन स्विच ऑफ कीजिए. I request all the passengers from Indigo Airlines, please pack your seat belts and switch off your phones.
ए निख्या, काय म्हणते रे ही? अगं आत्या, ती म्हणते की तुमच्या सिटलाचे दोन बेल्ट आहे की नाही ते पोटावर आवळू आवळू बांधा. बाई, आता पोटावर आवळू आवळू कसं बांधणार? माझा तर जीव गुदमरेल बाबा, मी नाही बांधणार. बांधलं नाही तर काय होतं रे निख्या? बांधलं नाही तर पडाल तोंडावर आणि हनुमानासारखं तोंड घेऊन जाणार तिथं लंडनला. नाही गो बाई, अगं इथं सगळे वरमाया आहेत बरं, वरमायांनी सगळ्यांनी बांधा बाई, नाहीतर पडणार तोंडावर आणि हनुमानासारखं तोंड घेऊन वरातीत फिरावं लागेल. नाही नाही बाई, बांधा बांधा पटकन. चला चला चला, बांधलं का? बांधलं बाई, बांधलं. पुढे येते air hostess. Ma'am, do you want some chocolates ma'am? Do you want some tea, coffee? अगं ये बाई, ही फुकट आहे का ग? Sorry ma'am. अगं म्हटलं ही फुकट आहे का? सॉरी. अगं म्हटलं फ्री आहे का free? Yes ma'am, this is absolutely free. ए निख्या, बबल्या, पिंट्या, अरे घ्या मुठा भरून भरून, सगळं फ्री आहे रे इथं. अशा गमती जमती करत हे वऱ्हाड चाललंय मुलाच्या लग्नासाठी लंडनला. मी सुद्धा जाणार आहे त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी लंडनला. तुम्ही सुद्धा यायचं हा. Thank you.